ॐ आनो भद्राः कृतवो यन्तु विश्वतो दब्धासो अपरीतासोऽधाः देवानो यथा सदमिदुहृदय सन्नः प्रायुवो रक्षितारो दिवे दिवे। देवानां भद्रासु मतिर्रुजो यतां देवानां रातिरभिनो निवर्ततां देवानां सख्यमुपसेधिमा वयं देवान आयुः प्रतीरन्तु जीवसे। तान् पूर्वयानि विदाहूमहे वयं भगं मित्रमदितिं दक्षमसृतम् अर्यमणौ वरुणौ सोममश्विना सरस्वती न सुभगामयस्करत। तन्नो वातो मयो भुवातु भेषजं तन्माता पृथिवी तत्पिता द्यौः तद्ग्रावाणः सोमसुतो मयो भुवस्तदश्विना शृणुतं धिष्णायुवं तमीशानं जगतस्तस्तुषस्पतेन्धियञ्जिन्ममवसेहूमहे वयं। पूषानो यथा वेद सामसद्वृधे रक्षिता वायुरदब्धः स्वस्ति ये। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवा स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। पृषदश्वामृतः पृश्निमातरः शुभय्यावानो विदधे सुजग्मयः। अग्निजुहामनवसूरचक्षसो विश्वे नो देवा अवसागमन्यः। भद्रं कर्णे विशृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः। स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम देवहितं यदायुः। शतमिन्नु शरदो अन्ते देवायत्रा नश्चक्राजरसन्तनूनां पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मध्यारीर्हतायुर्गन्तोः। अदितिर्द्यौरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः। विश्वे देवादित्यः पञ्चजनादितिर्जातमदितिर्जनित्वं शान्ता पृथिवी शिवमन्तरिक्षं द्यौर्नो देव्यभयन्नो अस्तु। शिवादश प्रदिश उद्दिशो नापो विद्युतः परिपान्तु सर्वतः शान्तिः शान्तिः शान्तिः।
नमस्ते नरसिंह रूपा, नमो नमस्ते विष्णु स्वरूपा। नमो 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 नमस्ते नरसिंह रूपा, नमो नमस्ते विष्णु स्वरूपा। आई काय म्हणते? नमो नमस्ते नरसिंह रूपा, नमो नमस्ते विष्णु स्वरूपा।
नमो नमस्ते नरसिंह रूपा नमो नमस्ते विष्णु स्वरूपा. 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 जय हो. नमो नमस्ते नरसिंह रूपा नमो नमस्ते विष्णु स्वरूपा. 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 नमो नमस्ते विष्णु स्वरूपा नमो नमस्ते नरसिंह रूपा.
नमो नमस्ते विष्णु स्वरूपा नमो नमस्ते नरसिंह रूपा. नमो नमस्ते नरसिंह रूपा नमो नमस्ते विष्णु स्वरूपा. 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 लक्ष्मी नरसिंह भगवान की, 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 लक्ष्मी नरसिंह भगवान की. ओम हरि ओम. लक्ष्मी नरसिंह भगवान देवताभ्यो नमः. सकल देवोद्भव निज कार्यां सुयशन्ते प्राप्तिरस्तु सकलायै. हरि ओम.
हरि ओम। सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपाद स भूमिं विश्वतो वृत्वात्यतिष्ठद्दशाङ्गुलं पुरुष एवेदं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम् उतामृतत्वस्येशानो यदन्येनातिरोहति। एतावानस्य महिमातो जायांश पुरुषः पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादूर्ध्वोदयेत् पुरुषः पादोऽस्य भवत् पुनः ततो विश्वं व्यक्रामत्साशनानशनयभिः तस्माद् विराळ जायत विराजोऽधिपुरुषः स जातोऽत्यर्च्यत्पश्चात् भूमिमथो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वता वसन्तोऽस्यासीदाज्यं ग्रीष्मयित्मशरद्धविः तं यज्ञं बर्हिषु प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्यार्षयश्च ये तस्माद्यज्ञात् सर्वहुतः सम्भृतं प्रसुदाज्यं पशून्तांशग्रे वायव्यानारण्यान् ग्राम्याश्च तस्माद्यज्ञात् सर्वहुतरचः सामानि जज्ञिरे छन्दांसि जज्ञिरे तस्माद्यजुस्तस्मात् जायत तस्मादश्वा जायन्त ये केचो भयादतः गावो हजज्ञिरे तस्मात् तस्माज्जाता जावयाः यत्पुरुषं व्यददुःखतिथा व्यकल्पयन् मुखं किमस्य कौ बाहू काऊरूपादा उच्यते। ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरु तदस्य यद्वैश्यः पद्भ्यां शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातश्चक्षोः सूर्यो जायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षं शीर्ष्णोद्यौ समवर्तत पद्भ्यां भूमिर्दशश्रोत्रात् तथा लोकाम् अकल्पयन् सप्तास्यासन् परिधयस्त्रिस्तस्समितः कृताः देवानां यः पितरमावासत श्रद्धामनाः हविषा ब्रह्मणस्पतिम्। ॐ अतो देवा वन्तु नो यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्याः सप्तधामभिः इदं विष्णुर्विचक्रमे त्रिदानि तदेपदं समूढमस्य पांसुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः अतो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्यते तो व्रतानि पस्पशे इन्द्रस्य युज्यः सखा तद्विष्णोः परमं पदं सदा पश्यन्ति सूरयाः दिवीव चक्षुराततं तद्विप्रासो विपन्यवो जागृवांसस्य विन्दते विष्णोर्यत्परमं पदम्।
ॐ धूपमग्रापयामि, दीपं दर्शयामि। नरसिंह भगवान देवताभ्यो नमः। नानाविध नैवेद्यं समर्पयामि। मुखवासागी फलताम्बूल सुवर्ण निष्क्रिय दक्षिणां समर्पयामि। ॐ सहितस्य देवो भवानि च कार्यां सुयशन्द प्राप्तये नमो नमः। लक्ष्मी नरसिंह देवताभ्यो नमः। सकल पूजार्थे गन्धाक्षत पुष्पं समर्पयामि।
हरि ओम. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय श्री गोविंदाय नमो नमः. सद्गुरुदेवाय नमो नमः. श्री गुरुदेवाय नमो नमः. बाहेर घेऊन या आरती, म्हणजे सगळ्यांनाच घेत आहे. ओम. आज वैशाख शुद्ध चतुर्दशी या दिवशी भगवान विष्णूंनी नरसिंहाचा अवतार घेतला आणि याच्या पाठीमागची आख्यायिका पुराणामध्ये, कथेमध्ये आणि भगवान विष्णूंच्या दशावतारामध्ये प्रचलित आहे की भक्ताचं रक्षण करण्यासाठी, भक्त प्रल्हादाचं रक्षण करण्यासाठी भगवंतानी हा अवतार घेतला की भगवंताला वरदान मागताना भक्त प्रल्हादांचे वडील त्यांनी कठोर साधनेनंतर असा वर मागितला होता की सकाळी, दुपारी, संध्याकाळी कोणत्याही प्रहरामध्ये घरात, बाहेर, जलाशयात, कुठल्याही ठिकाणी मला मृत्यू यायला नको आणि मला कोणत्याही स्वरूपाचा कर्मदोष लागायला नको. आणि असं वरदान मिळाल्यानंतर ज्यावेळी माणसाच्या मनातली भीती संपते आणि अहंकार वाढतो त्यावेळी त्याच्या दुष्कर्मांची वाढ होते. त्याच पद्धतीनं मुळातच दानव या ठिकाणी जन्म झालेले हिरण्यकश्यपू आणि त्यांच्या घरामध्ये जन्म झालेले प्रल्हाद हे कायम भगवंताचं नाव घ्यायचे. म्हणजे ते म्हणायचे की भगवंताच्या नामाशिवाय सत्य दुसरं असं काहीच नाही. श्रीमद नारायण नारायण जय जय गोविंद हरे, नारायण नारायण जय जय गोपाल हरे, नारायण नारायण जय जय गोविंद हरे, नारायण नारायण जय जय गोपाल हरे, श्रीमद नारायण नारायण जय जय गोविंद हरे, नारायण नारायण जय जय गोपाल हरे. आणि असं नारायणाचं नाव मुखातनं प्रल्हादाच्या ऐकलं की हिरण्यकश्यपूच्या मनामध्ये तिरस्कार वाढायचा आणि हा माझ्या घरामध्ये माझ्या कुळाचा नाश करण्यासाठी जन्माला आलेला आणि राक्षस हे देवाला विरोधी मानायचे आणि म्हणून नारायणाचं नाव घेतलं की ते चिडायचे. तर अशा स्वरूपाच्या परिस्थितीमध्ये सुद्धा भक्त प्रल्हादाने आपली भक्ती सोडली नाही आणि नरसिंहाचा अवतार झाला आणि त्या वरदानाचा अंत झाला की संपूर्ण मनुष्य नाही, शस्त्रांनी मरण नव्हतं म्हणून हाताच्या नखानी मरण आलं आणि हिरण्यकश्यपू अशी ही अहंकारी वृत्ती संपवण्यासाठी भगवंतांनी गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, ज्या ज्यावेळी देशाला, धर्माला, साधू संतांना किंवा मानवी जीवनाला त्रास होईल अशा स्वरूपाची जर परिस्थिती निर्माण झाली तर त्या त्यावेळी मी परत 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 अवतार घेईन असं भगवंतांनी सांगितलं. आणि हिरण्यकश्यपूसारखी दानवी वृत्ती संपावी आणि भक्त प्रल्हादाचं रक्षण व्हावं याकरता म्हणून आजचा हा नरसिंहाचा म्हणजेच विष्णूचा चौथा अवतार या तिथीला जन्माला आला. आपण म्हणून हा प्रतिवर्षी भगवंताचा जन्मोत्सव साजरा करतो. लक्ष्मी नरसिंह भगवान की. पुराणामध्ये अतिशय विस्ताराने ही कथा आहे, पण या ठिकाणी आपल्याला छोटासा परिचय व्हावा याकरिता म्हणून, कारण श्रीमद भागवतामध्ये ही कथा येते, विष्णू पुराणामध्ये ही कथा येते. कारण ईश्वर हा सर्व व्यापक आहे, तो पुराणांनी व्यापलेला आहे, वेदांनी व्यापलेला आहे, कथा कीर्तनातून व्यापलेला आहे. आपला जो भाव आहे तो भगवंताच्या चरणी अर्पण करण्यासाठी आपण आज लक्ष्मी नरसिंह या महोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी जमलेलो आहोत. तर आपण आता भगवंताची आरती करूया आणि झालेली सेवा त्याच्या चरणी समर्पित करूया. सिंदूर लाल चढायो अच्छा गजमुख को,
लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागस भूपद को। जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव अष्ट सिद्धि दासी संकट को बैरी, विघ्न विनाशक मंगल मूरत अधिकारी। कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्तन मदमस्तक झूले शशि विहारी. जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आए, संतति संपत्ति सब ही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशदिन गुण गावे. जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव जय देव जय देव जय नर हरि हो जय श्री हरी. आल्हादकारी तू प्रल्हाद तारी तू, जय देव जय देव जय देव जय देव. दानव वृत्तीने मांडियेला उच्छाद, छळिला पुलाचे पुत्र प्रल्हाद. हिरण्यकशपूचा हरण्या उन्माद, स्तंभे पटलास देण्या विश्व आल्हाद. जय देव जय देव जय नर हरि हो जय श्री हरी. आल्हादकारी तू प्रल्हाद तारी तू, जय देव जय देव जय देव जय देव. बीद तुझ सनातन भक्त रक्षणाचे, धावाय कोणे धावते डरता रखवाचे. नर शरीर घेऊन शिरते सिंहाचे, अद्भुत रूप धरिसे तू नरसिंहाचे. जय देव जय देव जय नर हरि हो जय श्री हरी. आल्हादकारी तू प्रल्हाद तारी तू, जय देव जय देव. नाही सकाळ दुपार नाही रात्र वेळ, मुहूर्त साधियेला उत्तम संध्याकाळ. नाही नरवा पशु केला दोन्ही मेळ, विचित्र रूप तुझे अवतारी खेळ. जय देव जय देव जय नर हरि हो जय श्री हरी. आल्हादकारी तू प्रल्हाद तारी तू, जय देव जय देव जय देव. विदारुण दारुण दानव उद्धरा, शरणागत भक्तांच्या करण्या उद्धारा. येथे येऊन बसला तडी अवदुंबरा, आनंदाश्रमी भेटला भक्त उद्धरा. जय देव जय देव जय नर हरि हो जय श्री हरी. आल्हादकारी तू प्रल्हाद तारी तू, जय देव जय देव जय देव जय देव. आरती कल्पवृक्षा कल्याण करी गुरुराया, चरणी ठेविता माथा आनंद स्थानी निवासा स्थानी निवासा. आरती आले सिद्धी विनायक स्वयंभू तत्व विनायक, माध्यान्नी सद्गुरु दत्ता, अरुणोदयी सद्गुरु सेवका, सद्गुरु सेवका. नित्य करी राम नाम, आनंदाश्रमी अन्नदान, आहे सिद्ध अन्नपूर्णा, आचरावे समाराधना, समाराधना. औदुंबरी नरहरी स्थान, मध्यरात्री गुरु शिष्य भेट, आली आली नर्मदा माता, प्राप्त होई वैश्विक ऊर्जा, वैश्विक ऊर्जा. आले राम सीता लक्ष्मण, झाले आनंदे हनुमान, भक्ती शक्तीचा संगम, विनवितो स्वामी रामदासा, स्वामी रामदासा. गुरु चरणाचे नित्य स्मरण, तेची देई आनंद धन, जीव शिव झाले एक रूप, देह ब्रह्मरूप झाला, ब्रह्मरूप झाला. योग याग समाधी चरणी ठेवीता माथा, नित्य घडो गुरु सेवा, दे आनंद गुरुदेवा, आनंद गुरुदेवा. स्थापियले आनंदाश्रम, माता जानकी जनार्दन, उद्धरिले सवितारविंद, विनवितो लक्ष्मी सखा रामा, लक्ष्मी सखा रामा. सेवा धर्माचे आचरण, होई संस्कार मनावर, मिळे मन शांती समाधान, अवतरले काका राम, काका राम. सत्संगाचा ज्ञान सागर, आम्ही करू जागर, कृपा करी आम्हावर, विश्व शांती अनुष्ठान, शांती अनुष्ठान.
प्रपंच होत राहतो नित्य करावा परमार्थ, काळजी कशाला करतोस, आहेत सद्गुरु समर्थ, सद्गुरु समर्थ. अमावस्या पौर्णिमा भक्त येती परिमार्जना, आनंदाश्रमी अग्नि आराधना, कृपा करी मन शांती दाता, मन शांती दाता. यारे यारे सारे जन करूया राम नाम, होई आनंदी काका राम, विनवितो सेवक राम, सेवक राम. शा कल्याण करी गुरु राया, चरणी ठेविता माथा, आनंद स्थानी निवासा, स्थानी निवासा. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळाण पाहिन रूप तुझे. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव. कायेन वाचा मनसेन्द्रियेन वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात्. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे. हा हा हा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम रूपा नमो नमस्ते.
रूपा तू आज जा. नमो नमस्ते नरसिंह रूपा, नमो नमस्ते विष्णु स्वरूपा, नमो नमस्ते नरसिंह रूपा, नमो नमस्ते विष्णु स्वरूपा. हा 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 हा. नरसिंह रूपा नमो नमस्ते विष्णु स्वरूपा, नमो नमस्ते नरसिंह रूपा, नमो नमस्ते विष्णु स्वरूपा. ओम लक्ष्मी नरसिंह भगवान देवताभ्यो नमः. घृतयुक्त महानीरांजन दर्शयामि. महारतिक्यं समर्पयामि.
सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मामृतं गमय. हरिः ओम तत्सद्ब्रह्मणे नमः. ईशावास्यमिदं सर्वम्. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. नरसिंहरूपा नमो नमस्ते विष्णु स्वरूपा. शांती शांती शांती. आनंद कंद सच्चिदानंद पूर्ण ब्रह्म परमात्मा पुरुषोत्तम सब संतन की जय. जय जय सद्गुरु समर्थ भक्त प्रतिपालक आनंदवाडी निवासी परम पूज्य सद्गुरु सेवक श्री अरुण काका की जय. अन्नपूर्णा माता की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. भारत माता की जय. गो माता की जय. सब संतन की जय. लक्ष्मी नरसिंह भगवान की जय. लक्ष्मी नरसिंह भगवान की जय. कल्पवृक्ष गुरुदेव काका श्री प्रभु भगवान की जय. गुरुमाऊली अन्नपूर्णा माता की जय. जय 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 सद्गुरु समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जय गुरुदेव. सर्वांनी प्रसाद घ्यायचा आहे, डाळ आणि पन्ह.